नमस्कार. मस्त थंडगार वातावरणात गरमागरम वाफाळता भात आणि मस्त झणझणीत खमंग अशी ही आमटी एक असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण अगदी खमंग आणि चटपटीत अशी डाळीची आमटी बनवणार आहोत. इथे आपण एक वाटी तुरीची डाळ भिजवून घेतलेली, त्याच्यानंतर आपण कुकरमध्ये शिजवताना डाळीमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे, दोन चिमूटभर हिंग, एक टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे. डाळ मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण डाळीमध्ये घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे, दीड चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण गरम पाण्यामध्ये थोडीशी चिंच भिजवून घेतलेली आहे, ती आपण आता चिंच पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी आपण आता डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला चिंचेचं पाणी आवडत नसेल तर तुम्ही इथे आमसुलाचा वापर करू शकता. आमसुला म्हणजे दोन तीन कोकमचा वापर केला तरीसुद्धा चालेल. जी तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. इथे डाळीमध्ये आपण सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान तडतडू द्यायचं आहे. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर इथे आपण एक बारीक चिरलेल्या कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा साधारण परतून झाल्यानंतर तीन ते चार इथे आपण लसणाच्या पाकळ्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. इथे आपण आता कांद्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता परतून घेणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. इथे आपण एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे, म्हणजे आमटीला चव छान येते. एखाद मिनिटभर आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे जो टोमॅटोचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट वापरणार आहोत. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. फोडणीमध्ये लाल तिखटाचा वापर केल्यामुळे आमटीला रंग खूप छान येतो. इथे आता पावडर मसाले आपण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. मिनिटभर आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे आमटीला रंग छान येतो. तर इथे पाहू शकता स्लो गॅसवर आपण हे पावडर मसाले छान परतून झालेले आहेत. इथे आपण डाळीमध्ये सुद्धा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आपण इथे फोडणीमध्ये फक्त रंग येण्यासाठी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. इथे आपण आता डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, ती डाळ आपण आता फोडणीला देणार आहोत.
डाळ एकदा आपण ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि अगदी खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही चटपटीत खमंग आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आपण आता डाळीची आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण चवीनुसार गुळाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि थोडंसं गुळाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे आपण आता आमटी दोन ते तीन मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आमटीला छान उकळ येऊ दिली म्हणजे छान सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा स्वाद आमटीमध्ये उतरतो आणि मस्त आमटी अशी खमंग तयार होते. आमटीला छान उकळ आलेली आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहे. इथे आपण आता गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही इथे बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करू शकता. मस्त गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा ही आमटी खाऊ शकता किंवा अगदी गरमागरम अशी वाफाळती आमटी प्यायलासुद्धा छान लागते. तर इथे आता आमटी छान आपली खमंग अशी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.